नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजू सर, मिशन नवोदय सैनिकी आणि स्कॉलरशिपमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दर्शनी किंमत असेल, स्थानिक किंमत असेल किंवा विस्तारित मांडणी असेल, हा घटक काय करणार आहे आज आपण या ठिकाणी बघणार आहे. मग याच पुरतं गणित मर्यादित स्कॉलरशिप पुरतं मर्यादित आहे का हो? तर याचं उत्तर आपल्याला काय भेटणार आहे? नाही असं भेटणार आहे. कारण का दोन हजार चोवीसचा जर पेपर पोलीस भरतीचा बघितला तर ऐंशी टक्के प्रश्न स्कॉलरशिपमध्ये उचलून आहेत असे काय केलेले आहेत, पोलीस भरतीला विचारलेले आहेत. मग गणितचा जर बेसिक पाया तुमचा जर कन्सेप्ट क्लिअर असतील तर कोणताही गणित तुमचं कोणतंही गणित काय करणार नाही, चुकणार नाही. त्यामुळे स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, सैनिकी स्कूलचं गणित पूर्ण करून घ्या. मग तुम्ही न पोलीस भरती देत असाल, तलाठी भरती देत असाल, ग्रामसेवक देत असाल, नवोदय देत असाल, सैनिकी स्कूल देत असाल किंवा स्कॉलरशिप देत असाल किंवा कोणतीही परीक्षा देत असाल, तुम्हाला शंभर टक्के त्याच्यामध्ये यश संपादन होणार आहे. त्यामुळे काय करा, स्कॉलरशिपची पा जी पायाभूत घटक आहेत किंवा जे घटक आहेत ते पूर्ण काय करा, पूर्ण तयारीशी तयारी करा. आज आपण तीन पॉईंट दोन प्रकरण बघणार आहे. त्याच्यामध्ये एक पहिला प्रश्न काय आहे बघा, दोन हजार रुपयांच्या तीस नोटा, शंभर रुपयाच्या पंधरा नोटा आणि दहा रुपयांच्या तीन नोटा व एक रुपयांची सात नाणी मिळून होणाऱ्या रकमेचे विस्तारित रूप लिहा. विस्तारित मांडणी आपण काय करणार बघणार आहे. मग पहिल्यांदा मी लिहून घेतलं दोन हजार, दोन हजार गुणिले किती होणार आहे रे, तीस होणार आहे. पुन्हा किती होणार आहे, शंभर गुणिले किती होणार आहे रे, पंधरा होणार आहे. बरोबर, इथं फसवा एक पर्याय आलेला आहे. पुन्हा दहा गुणिले किती होणार आहे रे, तीन होणार आहे. आणि पुन्हा सात गुणिले किती होणार आहे रे, एक किंवा एक रुपयांची सात नाणी, सॉरी एक रुपयांची सात नाणी, म्हणजे इकडं नाणी आणि इकडं रुपये. आता आपण यांचा काय करून घेऊया, गुणाकार करून घेऊया. गुणाकार करत असताना पहिल्यांदा एकक स्थानचे शून्य लिहून घेऊया. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, तीन दोन्ही सहा. पुन्हा हे एकक स्थानच्या दोन शून्य लिहिल्या, पंधरा एक्के पंधरा, म्हणजे हे किती झाले पंधराशे, हे किती झाले सहाशे, सहा हजार. पुन्हा बघा ही एकक स्थानी एक शून्य लिहून घेतली, तीन एक्के तीन, पुन्हा सात एक्के सात. आता विस्तारित मांडणी करत असताना फसवलंय कुठं बघा आपणला, इथं दिलंय पंधराशे, इथं दिलंय पंधराशे, इथं आपलं उत्तर पंधराशे आले, म्हणून हा पर्याय काय कटच जातोय, कारण विस्तारित मांडणीमध्ये जुळत नाही. परंतु हे दोन्ही पण पर्याय लागू पडत नाहीत, कारण का दोन हजार गुणिले तीस केल्यानंतर आपलं उत्तर किती आलं रे एकूण साठ हजार, साठ हजार आले का सहा हजार आले, साठ हजार आले, साठ हजार आले. मग इथं साठ हजार येत होतंय का, नाही, इथं पंधराशे दिले. मग काही मुलं हा पर्याय लिहितात आणि काही मुलं हा पर्याय लिहितात, तर लिहायचा नाही, विस्तारित मांडणीला बघायचा. इथं बघा, इथं कसं केलंय, हे एक हजार आणि हे एक पाचशे झालं की पंधराशे, विस्तारित मांडणी आहे ना हे, म्हणजे हे किती झाले पंधराशे. म्हणजे हा पर्याय काय पडू शकतो लागू, इथं साठ हजार आहे, इथं पंधराशे आहे, इथं तीस आहे आणि इथं सात आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचा. प्रश्न क्रमांक दोन का आहे बघा, अडीच लाख ही संख्या विस्तारित रूपात कशी लिहाल. आता अडीच लाख ही संख्या आपल्याला लिहायची आहे.
आता लिहायचं असताना आपण बघितलं पदावलीमध्ये बघितले काय बघितलंय, पहिल्यांदा कंस, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, बेरीज, वजाबाकी. आता याच्यामध्ये काय भागाकार नाही, पहिल्यांदा गुणाकारचीच क्रिया करावी लागणार आहे. ही संख्या किती आहे? दहा हजार आहे. दहा हजार दोन्ही किती झाली? वीस हजार. किती झाली? वीस हजार. बघा झाली का? इथं अधिकचं चिन्ह आहे असं आलं. पुन्हा बघा ही किती संख्या आहे? दहा हजार. दहा हजार पाच किती आली? पाच हजार नाही का पन्नास हजार? पन्नास हजार येणार, लक्षात ठेवा. पाच हजार नव्हे, किती येणार? पन्नास हजार. बघा पन्नास हजार झाली का? पुन्हा बघा इथं अधिक आलं. पुन्हा ही संख्या किती आहे? एक हजार आहे. एक हजार एक्के एक हजार, किती आलं? एक हजार. बघा एक हजार मी लिहिलेलं बरोबर आहे का? आता काय करायचे आपल्याला अडीच लाख संख्या पाहिजे, म्हणजे एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख कोटी अब अब्ज खर्व निकर्व पद्य भूमी शंकू. म्हणजे इथं आपल्याला संख्या काय पाहिजे ती पाहिजे. मग आपण लिहिली. मग ही किती संख्या आहे? वीस हजार आणि ही पन्नास हजार किती झाली हो? सत्तर हजार. सत्तर आणि ही एकाहत्तर हजार, म्हणजे एकाहत्तर हजार. पर्याय एकाहत्तर हजार आपला बरोबर पाहिजे का आपण? एकाहत्तर हजार पाहिजे का? नाही. तर आपण किती हजार पाहिजे? पहिला पर्याय कटला. आता दुसरा पर्याय आपण सोडून घ्या. ही किती संख्या आहे बघा, एकक दशक शतक हजार दश हजार लाख, म्हणजे एक लाख दोन्ही दोन लाख. बघा दोन लाख झालं. हे तर पुन्हा मी अधिकचं चिन्ह दिलं. ही किती आहे? एकक दशक शतक हजार दश हजार दहा हजार आहे, बरोबर ना? दहा हजार दोन्ही वीस हजार. बघा बरोबर आहे का? ओके. पुन्हा मी इथं काय लिहिलं? अधिकचं चिन्ह दिलं. हे किती आहे? एक हजार. एक हजार पंचे पाच हजार. बघा बरोबर आहे का? आहे. हे आपलं किती आलं रे? दोन लाख आलतं. बघा तीन घरं सोडून दोन घरं सोडून दोन लाख. हे किती आलं? तीन घरं. किती आलं? वीस हजार. आणि हे पाच पंचवीस, म्हणजे किती? हे वीस आणि हे पाच किती झालं? पंचवीस हजार. म्हणजे किती झालं? हे पंचवीस हजार रुपये झालं. आणि अधिक पुन्हा हे दोन लाख, मग दोन लाख पंचवीस हजार, म्हणजे दोन लाख पंचवीस हजार. आप आपणला किती पाहिजे? अडीच लाख पाहिजे. म्हणजे हे <coughs> सव्वा दोन लाख, सव्वा किती? दोन लाख झाले, बरोबर. आणि हे आपले किती झाले ते एकाहत्तर हजार. आता पुन्हा मी इकडल्या पर्याय क्रमांक चारकडे जातो. हे किती आहे? तीन घरं दोन घरं, म्हणजे एक लाख एक्के एक लाख. बघा इथं पुन्हा अधिकचं चिन्ह आहे. हे किती आहे? तीन घरं, दहा हजार गुणिले पाच म्हणजे पन्नास हजार. पाच हजार नाही, पन्नास हजार होणार बाळांनो. किती? पन्नास हजार. मग हे एक लाख आणि हे पन्नास हजार किती झाले? किती झाले? तीन आणि चार शून्य, दीड लाख.
मग चौथा पर्याय घेतला आता मी. मग आपल्याला पाहिजे किती? अडीच लाख. हिथं जुळलं का? हिथं जुळलं का? हिथं जुळलं? मग इथं जुळायला पाहिजे, बरोबर ना? तिन्ही पण पर्याय आपणला आले नाहीत. मग आता ही किती कुठली संख्या बघा, तीन घरं दोन घरं, दो अ एक लाख दोन्ही दोन लाख, एक दोन तीन चार पाच म्हणजे किती? चार आणि पाच शून्य यायला पाहिजेत ना. बघा आता बघा, तीन घरं दोन घरं, पुन्हा अधिक एकक दशक शतक हजार दश हजार, दश हजार आणि पा गुणिले पाच, दहा हजार गुणिले पाच पन्नास हजार, पन्नास हजार, बरोबर. मग दोन लाख अधिक पन्नास हजार किती झाले? अडीच लाख, म्हणजे दोन लाख पन्नास हजार, तीन घरं दोन घरं म्हणजे अडीच लाख रुपये किंवा अडीच लाख. आता अडीच लाख आपण घेतल्यानंतर आपण पर्याय क्रमांक किती येऊ शकते रे याचं? पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर. प्रश्न क्रमांक तीन काय आहे बघा, तीन गुणिले एक लाख अधिक सात गुणिले किती? दहा हजार अधिक पाच गुणिले एक हजार. म्हणजे आपणला काय करायचे? विस्तारित मांडणी करायची आणि खाली पर्याय बघा अडीच लाख, पावणे तीन लाख, पावणे चार लाख आणि सव्वा तीन लाख अशा पद्धतीने काढायचं. मग आपण मांडणी करून घेतली, तीन लाख एक एकक दशक शतक हजार दश हजार लाख, एक लाख गुणिले तीन म्हणजे किती आलं? तीन लाख आलं. एक दोन तीन चार पाच म्हणजे किती आलं? तीन लाख आलं. पुन्हा हे अधिकचं चिन्ह मी आहे असेल, हे किती आहे? दहा हजार अधिक सात म्हणजे किती झालं? सत्तर हजार. सत्तरच हजार ना, म्हणजे किती झालं? सत्तर हजार झालं. पुन्हा हे अधिक चिन्ह लिहिलं, मग एक हजार गुणिले पाच म्हणजे किती झालं? पाच हजार. बघा बरोबर आहे का? बरोबर. आता तीन लाख आणि सत्तर हजार म्हणजे तीन लाख हे सत्तर हजार झालं, बरोबर. तीन लाख सत्तर हजार आणि वरचं किती आलं? पाच हजार आलं. शून्य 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 पाच सात तीन, तीन घरं सोडून दोन घर सोडून म्हणजे तीन लाख पंच्याहत्तर हजार, म्हणजे तीन साडेतीन लाखाच्या वर गेलं म्हणजे किती आलं रे? पावणे चार लाख. पावणे चार लाख कुठं? पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौथा काय आहे बघा, पाच लाख पंचेचाळीस हजार पस्तीस या संख्येमधील दश हजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत व दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत यातील फरक किती? मग पहिल्यांदा दश हजार स्थानी असलेला शेरखान काय काढायला पाहिजे? आपण अंक काढायला पाहिजे. एकक दशक शतक हजार दश हजार म्हणजे चारच आला ना. द दश हजार स्थानी चारच येतोय का?
मग चार आहे असा लिहिला आणि एक दोन तीन चार, एक दोन तीन चार म्हणजे चारची स्थानिक किंमत आपण काढली. पुन्हा दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत यातील फरक किती? मग दशक स्थानी एकक दशक म्हणजे दशक स्थानी कुठला अंक आला? तीन. तीनचं किती आली? तीस आले. मग फरक म्हटल्यानंतर काय सांगितलंय? वजाबाकी. वजा म्हटल्यानंतर यातून वजा किती होणार आहे? तीस होणार आहे. इथे किती? शून्य. आता इथला इथे एक उसना घ्यायला पाहिजे. दहा मधून तीन गेले, उरले किती रे? सात उरले. इथला इथं मी परत दिला, झाला एक. इथला इथं परत उसना घेतला, दहा मधून एक गेले, उरले किती? नऊ. पुन्हा इथला इथं मी परत दिला आणि इथला एक आजच्या काय केला, इथं कुवर उसना घेतला. दहा मधून एक गेले, पुन्हा उरले किती? नऊ. पुन्हा इथला इथं परत द्यायला पाहिजे आणि याच्यातनं हे काय व्हायला पाहिजे? वजा व्हायला पाहिजे. मग चार मधून कुवर किती वजा होणार रे? <coughs> एक वजा होणार. मग राहणार किती? मग किती? एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर. पर्याय आहे का रे? पर्याय क्रमांक तीन याचा. प्रश्न क्रमांक पाच काय आहे बघा. एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख म्हणजे किती घरं? तीन घरं, दोन घरं. पस्तीस लाख पस्तीस हजार तीनशे त्रेपन्न अधोरेखित अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? मग दोन ठिकाणी अधोरेखित केले, या ठिकाणी पाचला केले, या ठिकाणी तीन केले. मग दोन्हींची पहिल्यांदा स्थानिक किंमत काढायला पाहिजे आपण जावडेकर, बरोबर आर्यन? आणि काय करायला पाहिजे? पुन्हा स्थानिक किंमत म्हणजे शून्य वाढवायला पाहिजे. मग पहिल्यांदा पाचची स्थानिक किंमत काढतो. पाच एक दोन तीन चार पाच, बघा बरोबर आहे का? आणि पुन्हा या तीनची काढतो. तीन आहे असं लिहून घेतलं आणि एक आणि दोन, बघा बरोबर आहे का? आणि त्याच्या तीनची तिसरी अट काय? फरक किती? फरक म्हणजे वजाबाकी शर्वरी, म्हणजे वजाबाकी केली. पुन्हा बघा शून्यातून शून्य, शून्यातून शून्य, इथं दहामधून इथलाच्या इथे उसना घेतला, दहामधून तीन गेले उरले सात, इथलाच्या इथं परत दिला बाळांनो, इथला एक आच्या इथं उसना घेतला, दहामधून एक गेले उरले नऊ, इथलाच्या इथं परत दिला, पुन्हा इथला एक आच्या इथं उसना घेतला, दहामधून किती गेले? एक गेला, उरले नऊ, इथलाच्या इथं परत द्यायला पाहिजे. मग पाचमधून काय व्हायला पाहिजे? कोर एक वजा व्हायला पाहिजे, राहिले किती? चार, तीन घरं दोन घरं, चार लाख नव एकक दशक शतक हजार दश हजार लाख, चार लाख नव्याण्णव हजार सातशे. पर्याय क्रमांक किती? पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सहा काय आहे बघा. एकोणतीस लाख चौतीस हजार पाचशे सेहेचाळीस या संख्येतील अधोरेखित अंकांच्या दर्शनी किमतीतील फरक किती? मग दर्शनी किमतीतील फरक म्हटल्यानंतर ह्या चारची पहिल्यांदा दर्शनी किंमत काढायला पाहिजे.
मग चार एक दोन तीन चार, मग झालं किती? चार हजार. आणि ह्या चारची किती झाली? चाळीस. मग पुन्हा काय सांगितले? किमतीतील स्थानिक किमतीतील दर्शनी किंमत सांगितली का याच्यामधले? सॉरी, आपण काढली स्थानिक किंमत, दर्शनी किंमत सांगितली. मग ह्या चारची स्थानिक दर्शनी किंमत किती येणार? चारच येणार, बरोबर. आणि ह्या चारची दर्शनी किंमत किती येणार? चारच येणार. आणि यांच्यामधला फरक किती येणार? चार वजा चार किती आलं? शून्य आलं. म्हणून पर्याय क्रमांक चार. क्रमांक सात काय आहे बघा, चौतीस तीस दोनशे अठ्ठावन्न म्हणजे चौतीस लाख तीस हजार दोनशे अठ्ठावन्न या संख्येतील दोन या अंकाची स्थानिक किंमत आणि आठ या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. आता आपण पट काढायचा कायमचा माहिती आहे नियम किंवा त्याचं सूत्र माहिती आहे. काय आहे रे? चा भागिले ची, जिथं चा येईल ते वर घ्यायचं आणि जिथं ची येईल ते काय करायचं? खाली घ्यायचं. आता बघा, इथं आलं ची आणि इथं आलं चा. मग पहिल्यांदा दोन या अंकाची स्थानिक किंमत आपण जर काढली तर किती आली? दोनशे आली, बरोबर, दोनशे आली. आता आणि पुन्हा किती सांगितली? आठ. आठ या अंकाची स्थानिक किंमत किती येणार? आठच येणार, बरोबर. मग हे आठ हे चा आहे आणि दोनशे ही ची आहे. मग चा म्हटल्यानंतर कुठे येणार? वर येणार, बरोबर ना. आणि खाली भागिले किती? दोनशे. आता जो पत्र भाग जातोय म्हणजे गुणोत्तर प्रमाण ज्या पद्धतीने आपण काढतोय त्या पद्धतीने जरी काढलं तरी सुद्धा चालतंय. हे बघा, बे के बे, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे शून्य शून्य, बे दोन्ही चार, बे पंचवीस पन्नास, बरोबर.
सर बे
बोला की बा,
तिथं बे एक के बे येणार.
कुठं बे एक के बे?
बे के बे के बे शून्य शून्य.
इथं का? सॉरी, बे के बे, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य, बरोबर ना. आता बघा पुन्हा बे दोन्ही चार, पुन्हा बघा बे पंचे दहा, बे शून्य शून्य, पुन्हा बघा बे एके बे, बे पंचवीस किती? पन्नास, बरोबर आहे ना. मग आता आपण बघितलं, आपण अंशामध्ये असलेला एक काय करत नाही, धरत नाही, म्हणून काय आलं याचं उत्तर पंचवीसच येणार. लक्षात ठेवा, किती येणार? पंचवीस. एक छेद पंचवीस येणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे. प्रश्न क्रमांक आठ काय आहे बघा, चार अंकी संख्येत पी क्यू आर एस अनुक्रमे हजार स्थानी, शतक स्थानी, दशक स्थानी, एकक स्थानी असणारे अंक आहेत, त्यांच्या स्थानिक किमतीतील बेरीज किती असू शकते. मग आता विस्तारित मांडणी काय केलेली दिलेली आहे. हा प्रश्न गोंधळात टाकणार आहे आयन, खरं गोंधळायचं नाही आपण. इथे त्याने एक शब्द वापरला अनुक्रमे, म्हणजे हजार स्थानी पीच आलं पाहिजे, शतक स्थानी क्यू आलं पाहिजे, दशक स्थानी आर आलं पाहिजे आणि एकक स्थानी एस आलं पाहिजे, बरोबर ना. एकक स्थानी एस, अनुक्रमे शब्द वापरलाय ना त्यांनी. मग आता काय करायचं, इथं यस आणि यस, कुठं इथं नाही यस, अनुक्रमे पर्याय कटला.
इथं आता यस, इथं पण यस नाही, पर्याय क्रमांक दोनला. मग आता राहिले पर्याय क्रमांक दोन. विस्तारित मांडणीला तुमचं एक डोकं म्हणजे चालायला पाहिजे. कसं डोकं चालायला पाहिजे? तुम्ही पेपरला बसल्यानंतर तुमच्या लक्षात आलं एकक स्थानी शून्य नसते, दशक स्थानी एक शून्य असते, शतक स्थानी दोन, हजार स्थानी तीन, अशा शून्यानं आपण काय काढत जातो, वाढत जातो. इथं बघा, इथं शून्य नाही, इथं एक वाढली, इथं दोन वाढायच्या ऐवजी किती वाढल्या, तीन वाढल्या. ही इथं पाहिजे होती आणि ही इकडं पाहिजे होती. पी क्यू आर एस इथं क्रम बरोबर आहे, पी क्यू आर एस इथं पण क्रम बरोबर आहे, पण तो शून्यांचा क्रम बरोबर आहे का? इकडं शून्य, मग इथं तीन असते तर इथं का पाहिजे होत्या, चार पाहिजे होत्या. किती पाहिजे होत्या, चार पाहिजे होत्या. म्हणून हा देखील पर्याय काय झाला, कटला. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं. प्रश्न क्रमांक नऊ काय आहे बघा. प्रश्न दिसायला किचकट आहे परंतु सोडवायला अतिशय सोपा प्रश्न आहे. काय बघा, दोन स्टार पंच्याहत्तर स्टार तीन या संख्येत स्टारच्या जागी सारखेच अंक आहेत. त्या दोन स्थानांच्या अंकाची स्थानिक किमतीमधील फरक आपणला एवढा यायला पाहिजे, लक्षात ठेवा आहे. तर ती संख्या कोणती आपणला काय करायची आहे, शोधायची आहे. पर्याय कितवा येतोय रे? तीन नंबरचा पर्याय आपण काय करूया, घालून बघूया या ठिकाणी. तीन नंबरचा पर्याय म्हणजे उदाहरणार्थ दोन इथं आहे तिथं आहे, म्हणजे ह्या स्टारच्या जागी किती येणार आहे, आठ येणार आहे. आणि ह्या स्टारच्या जागी किती येणार आहे, आ इथं किती, आठच ना, आठ. मग पहिल्यांदा ह्या आठची स्थानिक किंमत काढून बघूया. मग एक दोन तीन चार पाच म्हणजे किती झाली, ऐंशी हजार झाली. आणि ह्या आठची किती झाली, फक्त ऐंशी झाली. आणि जर काय केलं, स्थानिक किंमत काढून दोघांच्या इथं आपण कॉमन स्टार घातल्यात. मग कसं घातलं, आठच का घातलं, हिथं दोन आहे ते हिथं दोन आहे, ह्या स्टारच्या ठिकाणी हिथं नाही म्हणून ह्यो आठ घातला. हिथं सात आहे, इथं सात आहे, इथं पाच आहे, इथं पाच आहे, इथं स्टार आहे, इथं आठ घातला, इथं आठ आहे म्हणून इथं आठ घातला, आणि हे तीन आहे असं आहे. आणि मग त्यांच्या काय घालवल्या आपण स्थानिक किमती ठरवल्या. म्हणजे हा काय करायला हाय, याचं काय करायला पाहिजे, पर्यायावरनं वर जायला लागते. कशावरनं, पर्यायावरनं वर जावं लागते. मग काय केलं, हिची आपण ऐंशी काढली, हिची ऐंशी हजार काढली आणि वजाबाकी केल्यानंतर <coughs> एकोणऐंशी हजार नऊशे वीस यायला पाहिजे. वजाबाकी केली, शून्याशी शून्य, इथं जात नाही म्हणून इथला चेक इथं उसना घेतला. दहामधून आठ गेले उरले दोन, इथला चेक इथं परत दिला. दहामधून एक गेला उरला किती, नऊ, इथला चेक इथं परत दिला, इथला चेक इथं उसना घेतला. मग किती राहणार, दहामधून किती जाणार, एक जाणार, येणार किती, नऊ येणार. इथला चेक परत दिला, आठमधून एक गेला उरले किती, सात, म्हणजे एकोणऐंशी हजार नऊशे वीस आपलं फरक काढून बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन असू शकतोय. म्हणजे प्रश्न क्रमांक दहा काय आहे बघा, दिसायला किचकट आहे परंतु अतिशय सोपा प्रश्न आहे. कंसामध्ये म्हणजे गुणाकार, दहा ए अधिक बी ही दोन अंकी संख्या चौऱ्याऐंशी आहे. मग दोन अंकी संख्या ही दोन अंकी संख्या चौऱ्याऐंशी आहे, बेची किंमत चार आहे, म्हणजे इथं कंसामध्ये दहा दहा ए आपण घेतलं अधिक बीची किंमत चार घेतली, कंसामध्ये अजून आहे, तर एची किंमत किती असेल? मग काही पोरं चाळीस लिहितात, काही ऐंशी लिहितात, परंतु ह्या एची किंमत आपण ठरवायची आहे. मग एची किंमत आपण चाळीस घेऊ शकत नाही, एची किंमत ऐंशी घेऊ शकत नाही, एची किंमत चार घेऊ शकत नाही, एची किंमत आठ घेऊ शकत नाही डायरेक्ट, कारण काय इथं गुणाकाराची क्रिया प्रथम येते, बरोबर, कंसामध्ये आहे, म्हणून काय होणार आहे दहा गुणिले चार अधिक दहा गुणिले आठ सॉरी दहा गुणिले आठ अधिक चार, दहा आठे ऐंशी, ऐंशी अधिक चार चौऱ्याऐंशी. मग काय करायला पाहिजे, दोन अंकी संख्या चौऱ्याऐंशी आहे, मग आपण उत्तर पण चौऱ्याऐंशीच पाहिजे होतं, म्हणून पर्याय क्रमांक किती येतं याचं उत्तर चार.